श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणजे जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते आणि या दिवशी व्रत केल्याने वर्षभरातील सर्व संकष्टी चतुर्थीचे फळ मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने कोणतंही संकट येत नाही आणि संकट आल्यास त्याचे निवारण होते. या व्रतामुळे मंगळ ग्रहाची पीडा कमी होते आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश देखील मिळते. एक अंगारकी चतुर्थीचे व्रत एकवीस संकष्टी चतुर्थीचे व्रता इतके फलदायी आहे. त्यामुळे आपण संकष्ट चतुर्थीचे व्रत अवश्य करावे. ते करणे शक्य नसेल तर आपण फक्त गणपती बाप्पाची पूजा सेवा केली तरी पण चालेल, कारण की या दिवशी गणेश तत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं. त्यामुळे आपण जे काही उपाय करू व जी काही सेवा करू तर ती प्रभावीही ठरत असते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही मंगळवारी बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती बुधवारी तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थी मंगळवारी बारा ऑगस्टलाच आपल्याला साजरी करायची आहे. ही चतुर्थी तिथी मंगळवारी येत आहे. यावेळी चंद्रोदयाची वेळ ही रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी असेल. याच नंतर आपण आपला उपवास व्रत हे सोडायचं आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांची प्रगती होण्यासाठी आणि घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजरबाधा आहे ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या दिवशी आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत तर ते उपाय अगदी तुम्ही सायंकाळी संध्याकाळी केले तरी पण चालेल. पण प्रथम या दिवशी श्री गणेशांची पूजा सेवा आपण आवर्जून करायची आहे. भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर आपण ते जे काही तीर्थ आहे तर ते आपण थोडंसं ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा मुलांना मिळत असतो व मुलांची अभ्यासामध्ये व नोकरीमध्ये देखील प्रगती होत असते.
आता यानंतर आपल्याला बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, तसेच एकवीस दुर्वाची जोडी घ्यायची आहे आणि ही आपण थोडीशी हळदीमध्ये भिजवायची आहे आणि ही एकवीस दुर्वाची जोडी बाप्पाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायची आहे. तसेच आपली इच्छा मनोकामना देखील बोलायची आहे. आपण जर अशी मुलांच्या हातून एकवीस दुर्वाची जोडी बाप्पाला अर्पण केली तर मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत असते, तसेच आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर पहिल्यांदा आपण संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा जी काही इडापिडा नजरबाधा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. तर त्यासाठी आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्या. तुळशीजवळ देखील एक दिवा लावा, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अगदी अख्खी खोबऱ्याची वाटी नसेल तर खोबऱ्याचा थोडासा तुकडा घेतला तरी पण चालेल. त्यासोबत आपण दोन ते तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. आता कापूर जाळण्याचं भांडं असेल किंवा मातीची पंती असेल त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ खाली ठेवा आणि त्यावरती आपण हा खोबऱ्याचा तुकडा किंवा खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्यामध्ये दोन ते तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि आपल्याला याचा जाळ करायचा आहे. आणि हे जे काही आहे तर ते आपण सर्व घरामध्ये फिरवायचं आहे. आता फिरवत असताना आपण म्हणायचं आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. हे जे काही जळत आहे तर ते आपण आपल्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी फिरवायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडकी असेल तर ते देखील उघडे ठेवावे. यामुळे घरामधील नकारात्मकता घराबाहेर जाईल. तसेच आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता यानंतर आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. आपल्याला संध्याकाळी देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता तुम्ही मातीची पंती घेऊ शकता. फक्त पंती ही खराब झालेली असेल, काळवंडलेली असेल तर अशी पंती चुकूनही घ्यायची नाही. व्यवस्थितच मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरी पण चालेल. एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. तसेच आपण जो काही दिवा घेणार आहोत तर त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर करू शकता. त्या दिव्यामध्ये दुहेरी वातीची एक वात करायची आहे. त्या वातीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे.
तसेच दिव्यामध्ये तेल टाकल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता आपण थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि ज्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढलं होतं त्यावरती ते थोडेसे काळे तीळ आपण ठेवायचे आहे. त्यावरती आपण ही मातीची पंती ठेवायची आहे. यामध्ये आपण मोहरीचं तेल आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. आता आपण दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा दोन लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि एक भीमसेनी कापराची वडी देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. भीमसेनी कापूर हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मकता पसरवायचं काम देखील भीमसेनी कापूर करत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येत असते. त्यामुळे भीमसेनी कापराची वडी अगदी कुस्करून जरी त्या दिव्यामध्ये टाकली तरी पण चालेल. आता दिव्याला हळदी कुंकू फूल व्हायचं आहे आणि यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तर आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्याचसोबत आपण गणपती अथर्वशीर्षचं देखील पठण करायचं आहे. तुमच्या मुलांना विशेषतः गणपती अथर्वशीर्षचं पठण करायला लावावं. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच बाप्पाचा आशीर्वाद हा मुलांना मिळत असतो. तसेच गणपती संकटनाशन स्तोत्र देखील आपण म्हणायचं आहे. त्याचसोबत आपण ऋणमुक्ती गणेश स्तोत्र देखील म्हणावं. आता ऋणमुक्ती गणेश स्तोत्र का म्हटलं जातं, तर आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक टंचाई चालू आहे तर त्या दूर होण्यासाठी ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे आपण म्हणायचं आहे. किंवा अगदी खूप कर्ज झालेलं आहे ते फिटत नसेल किंवा घरामध्ये कोणत्याही कारणाने आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैशांचे मार्ग मोकळे होत नसेल तर या दिवशी आपण ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे आवर्जून म्हणावंच. कारण की अंगारकी संकष्टी चतुर्थी ही कमीत कमी वर्षातून दोनदाच येत असते. त्यामुळे या दिवशी आपण जी काही सेवा करू, जे काही उपाय करू तर ते प्रभावी ठरतच असतात. त्यामुळे फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण उपाय व सेवा करायची आहे. आता आपल्या या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाला सांगायचं आहे. आता यानंतर आपण आणखीन देखील काही उपाय या दिवशी आवर्जून करू शकतो. तर आपण एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहे. हे हिरवे मूग अख्खे असावे, तुटलेले नसावे. आता हे एकवीस हिरवे मूग आपण बाप्पाला अर्पण करायचे आहे. अगदी तुम्हाला अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा अगदी मनाजोगती नोकरी मिळत नसेल, व्यापार अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे किंवा नवीन नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, अशा वेळेस तुम्ही या हिरव्या मुगाचा उपाय करू शकता. तर एकवीस हिरवे मूग आपण हातामध्ये घ्यायचे आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तुम्हाला नोकरी व व्यवसायाबाबत जे काही अडचणी अडथळे येत असतील तर ते बाप्पाला सांगायचं आहे आणि हे हिरवे मूग आपण बाप्पाच्या मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे.
आता यानंतर आपण बाप्पाच्या कानामध्ये आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे. पहिल्यांदा ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे जर ओम नमः शिवाय म्हणून तुमची इच्छा मनोकामना बाप्पासमोर व्यक्त केली तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. आता आपण देवघरामध्ये जे खाली काळे तीळ ठेवून दिवा प्रज्वलित केला होता तर तो दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे, तर या दिवशी अंगारकी चतुर्थी चंद्रोदय हा आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी आहे. मग त्यावेळेपर्यंत कमीत कमी आपण हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तरी तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवावा की ज्यामुळे आपल्याला बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होत असतात. अगदी जरी तुम्ही उशिरा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल, पण रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा चंद्रोदय होणार आहे तर त्या काळामध्ये आपला दिवा हा प्रज्वलित पाहिजे. आता यानंतर हा दिवा रात्री आपण तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच बुधवारी आपण ते जे काही काळे तीळ ठेवले होते तर ते काळे तीळ आपण तिथून उचलायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहे. जिथे पण जवळपास पिंपळ वृक्ष असेल तर तिथे आपण हे काळे तीळ ठेवायचे आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होण्यास मदत होत असते व आपली सर्वांगीण प्रगती होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.